नाशिकमधली बातमी आहे अनोख्या विश्वविक्रमाची, कारण नाशिकमधल्या योग शिक्षिका प्रज्ञा पाटील यांनी सलग एकशे दोन तास योग करण्याचा विश्वविक्रम केलाय. सध्या त्यांना ब्रेक देण्यात आलाय आणि आणखी पंधरा मिनिटं त्यांनी जर योग केला तर एकशे तीन तास त्यांचे पूर्ण होतील. इगतपुरीमधल्या एका रिसॉर्टमध्ये सोळा जूनला पहाटे साडेचार वाजल्यापासून त्यांनी योगाला सुरुवात केली होती. अधिक माहिती घेऊया आपल्या प्रतिनिधी सागर वैद्य आता आपल्या सोबत आहेत. सागर, एकशे तीन तासांच्या विक्रमापासून अवघ्या पंधरा मिनिटं दूर होते आता प्रज्ञा पाटील.
नक्कीच अश्विन, खरं तर संपूर्ण नाशिकला, महाराष्ट्राला नाही तर देशाला आनंदाची अशी ही गोष्ट आहे, कारण मेल फिमेल दोघंही कॅटेगरीतले सर्व विश्वविक्रम प्रज्ञा पाटील यांनी मोडलेले आहेत. आणि आता माझ्यासोबत प्रज्ञा पाटील आहेत आपल्याशी बोलायला. मॅडम, खरं तर अभिनंदन आणि पहिली प्रतिक्रिया काय?
अं, मला तर शब्द सुचत नाहीये, कारण की नुकतंच मी रेकॉर्ड म्हणून खाली बाहेर आलेले आहे आणि तुम्ही माझी मुलाखत घ्यायला आलेले आहात आणि ह्या एवढी सगळ्या गर्दी बघून, सगळ्यांचं प्रेम बघून मला काही शब्द सुचत नाहीये.
मॅडम, कशी तयारी केली होती? खरं तर हे फार मोठं आव्हान होतं.
तयारीचं मी तुम्हाला सांगू शकेल, कारण तो टेक्निकल पॉईंट आहे. त्या मी रोज कमीत कमी दहा ते बारा तास योगा सराव करत होते आणि जेव्हापासून ही डेट फायनल झाली सोळा जून, सोळा जूनला मी सुरू केलं पहाटे साडेचार वाजता, तर त्याच्या एक महिन्या अगोदरपासून मी लिक्विड डाएटवर होते पूर्णपणे आणि आताही नंतर आठ दिवस लिक्विड डाएट असणार आहे.
किती तास सराव करायचा रोज साधारण?
रोज जवळजवळ बारा बारा ते तेरा तास सराव करायचे. नंतर नंतर मी मधून मधून एकदा अठ्ठावीस तासाचा पण केला, नंतर साठ तासाचा पण केला कंटिन्युअस आणि मग शंभर तासाला आले.
मला सांगा, हे कुठून आलं हे सगळं बाळकडू कुठून मिळालं योगाचं?
हा, हे बाळकडू ऍक्च्युली माझे आजोबा जे आहेत ते भगवान रजनीशांचे शिष्य होते आणि पूर्णपणे समर्पित होते. आमच्या घरात पूर्ण माहोल जो होता तो योगाचाच होता, तर तिथूनच मला ते बाळकडू आलं.
मला सांगा की कशा पद्धतीनं या बाकीच्याही लोकांची तुम्हाला मदत झाली हा सगळा विश्वविक्रम करण्यात?
कारण हा विक्रम माझा एकटीचा नाही आहे, तर यात सगळ्या म्हणजे मला खूप जणांनी मदत केलेली आहे. आज इथे जो विक्रम घडतोय व्यंकटेश नगरमध्ये, गोटे सरांनी मला म्हणजे पहिली प्रतिक्रिया मी त्यांना म्हटल्याबरोबर की मला असं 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 योगा विक्रम करायचा आहे, तर त्यांनी इमिजिएट एकही प्रश्न न विचारता किंवा काही क्रॉस न करता मला म्हटले की हो करायचं आहे आणि तुम्हाला इथेच करायचं आहे.
मॅडम, मला सांगा की घरात तुमच्या कुटुंब आहे, तुम्ही एक चांगल्या उद्योजिका पण आहे, कुटुंबातल्या लोकांची कशी मदत झाली?
कुटुंब मागे पाठीशी असल्याशिवाय कोणी कुठलाही अशा पद्धतीचा विक्रम काय साधं कामही करू शकणार नाही. कुटुंबाने मला खूप चांगल्या पद्धतीने मदत केलेली आहे. मी प्रॅक्टिससाठी चार चार पाच पाच दिवस घरात नसायचे, मुलांचा खाण्यापिण्याचे पण भरपूर हाल व्हायचे, पण त्यांनी कधी मला कंप्लेंट नाही केली किंवा कधी म्हणजे रागही नाही केला माझ्यावर.
मॅडम, मला सांगा, उद्या जागतिक योगा दिन आहे, आपला विक्रमही आज पूर्ण होतोय, काय आपलं या निमित्तानं सांगणं?
अ, उद्या योगा म्हणजे जागतिक अ, योगा डे आहे आणि त्याला जोडून माझा हा उपक्रम आता झालेला आहे. तर मी सगळ्या अ, भारतीयांना तर सांगू इच्छितेच, परत सम- सगळ्या जगातल्या लोकांनाही सांगू इच्छिते की अ, योगा हे अ, योगा is a lifestyle he tagline तुम्ही सगळ्यांनी वापरा, कारण योगा हे अ, आयुष्य जगण्याची अ, शैली आहे. योगा म्हणजे फक्त अ, व्यायाम करणे किंवा प्राणायाम करणे किंवा आ- आहार घेणे हा योगा नसून योगा ही लाईफस्टाईल आहे. तर ती लाईफस्टाईल तुम्ही समजावून घ्या आणि ती अडॉप्ट करा, तर तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही.
कुठली कुठली आसनं आपण या सगळ्या शंभर तासाच्या दरम्यान केली, काय वैशिष्ट्य होतं, कसं आव्हान होतं हे सगळं?
हे ह्या शंभर तासाच्या अं, जेव्हा मी आसनं केली तर अ, आमचे गुरुवर्य जे आहे विश्वासजी मंडलिक यांनी पूर्ण मार्गदर्शन केलं मला आणि स्थिर सुखम आसनम हे पातंजली योगसूत्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. त्या पद्धतीने मी ह्या ठिकाणी पूर्णपणे आसनं केलेले आहेत. त्या पद्धतीत जेव्हा आपण आसनं करतो तर पूर्णपणे ब्रिदिंगवर एक फोकस व्हावं लागतं, स्वतःला स्वतःवर समर्प स्वतःवर फोकस व्हावं लागतं, आजूबाजूचं विश्व विसरावं लागतं आणि होल्डिंग करावं लागतं. म्हणजे एकाच पोस्चरमध्ये जवळजवळ thirty minutes, forty minutes, fifty minutes आपण राहू शकतो.
आपण बघू शकतोय अश्विन, खरं तर ही फार मोठी गोष्ट आहे, नाशिककरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये जशी रामभूमी कुंभनगरी म्हणून नाशिक ओळखलं जातं तसं योगभूमी म्हणून सुद्धा येणाऱ्या काळात नाशिक ओळखलं जाईल अशी अपेक्षा आहे.
हो खरंय.
अश्विन.
निश्चित सागर आणि प्रज्ञा पाटील यांनी जो विश्वविक्रम केलेला आहे, अपेक्षा करूया की अन्य आपले जनसामान्य नागरिक देखील त्यापासून प्रेरणा घेतील आणि शारीरिक तंदुरुस्तीवर भर देण्याच्या दृष्टीने योग साधना आहे ती करतील. धन्यवाद सागर या सगळ्या माहितीबद्दल.